येथे नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेतर्फे भव्य असा वधूवर परिचय मेळावा व महिलांचा स्नेहमिलनचा कार्यक्रम नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना, युवा संघटना आणि महिला संघटनेतर्फे आयोजित करण्यात आला होता. आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास 150च्या वर मुलांनी नोंदणी केली आणि 60 ते 70 मुलींनी नोंदणी केली. मुलीचं प्रमाण अत्यल्प जरी असलं, ही परिस्थिती सर्व समाजामध्ये आहे आणि ही तफावत कमी करण्यासाठी आम्ही असे ह्या सामूहिक वधूवर परिचय मेळावे घेत आहोत, परंतु पाहिजे तसा तो प्रतिसाद मिळत नाहीये. मुलींच्या पालकांचे उदासीनता आहे याबद्दल आणि आमचा प्रयत्न आहे यापुढेही मुलींच्या पालकांना प्रोत्साहित करणे आणि जास्तीत जास्त मुलांचे लग्न जुळवणे, हा असा प्रामाणिक हेतू ठेवून आम्ही काम करत आहोत. आणि आज आम्हाला तसा परिचय मेळाव्याचा एकंदरीत आढावा जर घेतला तर परिचय जास्तीत जास्त परिचय झालेले आहेत, पण थोडासा ह्या वातावरणाचा म्हणा की मुलींचे पालक जाणून बुजून नोंदणी करत नसल्यामुळे जे विवाह जुळण्याचे प्रमाण पाहिजे तितके मिळेल का नाही शंका आहे. परंतु आम्ही ह्या कार्यक्रम चांगला यशस्वी पार पाडलो आणि आमच्या समाजामध्ये बऱ्यापैकी आता जागृती झालेली आहे आणि आमची एक महिला टीम पण जवळपास 100च्या वर महिला टीम सक्रिय आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करतात. आमची युवा टीम जी आहे जोशमध्ये खूप मोठे मोठे आव्हानं पेलण्यासारखी कामं करतात. त्याच्यामुळे आमच्या समाजाची वरचेवर उन्नती होत आहे आणि चांगले रिझल्ट पण येत आहे.
तर समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी, सामाजिक उन्नतीसाठी, त्याचबरोबर शैक्षणिक उन्नतीसाठी नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही नेहमी कार्यरत संघटना असते. महाराष्ट्रामध्ये एवढ्या संपूर्ण जिल्ह्यामधून नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही सातत्याने समाज उपयोगी काम करत असते. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा वधूच्या पालकांना, वराच्या पालकांना अनेक स्थळं एका ठिकाणी पाहता यावेत, त्यांची गैरसोय दूर व्हावी, त्याचबरोबर त्यांची आर्थिक उन्नती व्हावी, ह्या दृष्टिकोनातून आम्ही या वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं तर या माध्यमातून समाजापर्यंत समाजाच्या जे दिशा द्यायची असते, समाजाबद्दल जे काही आपण त्याला जनजागरण म्हणून ती जनजागृती करायची असते, ती या माध्यमातून होत असते. म्हणून आम्ही यावर्षी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचा भविष्यात मानस आहे की वधूवरांना, वधूवरांच्या पालकांना अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था, अतिशय चांगल्या प्रकारची विवाह करता यावे यासाठी फेब्रुवारी 2026 मध्ये आम्ही सामूहिक विवाह सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की याही सोहळ्यामध्ये आमचे सर्व समाज बांधव अतिशय हिरिरीने भाग घेतील. धन्यवाद.